नमस्कार. मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक महत्त्वाचा विषय घेतला आहे. ब्रह्मसत्य जगन मिथ्या म्हटलं आहे, पण मग हे मिथ्या म्हणजे नक्की काय? एक सर्वसामान्य माणसाचा प्रश्न सहज असू शकतो की मिथ्या म्हणजे खोटं आहे किंवा नाही आहे. ब्रह्मसत्य असू शकेल, परंतु हे जग मिथ्या कसं काय? आम्ही अनुभव घेतोय, आपल्या दृष्टीस पडतंय जग, आणि जगात आपण जन्माला येतोय आणि जीवन जगतोय, मग मिथ्या कसं काय? मग आता हे समजून घ्यायला पाहिजे. आपण आता आपला हा अध्यात्माचा प्रवास चालू आहे आणि ब्रह्मसत्य जगन्मिथ्या आहे तरी महावाक्य आहे अद्वैत वेदांताचं. मग आता ते जरा आपण नीट समजून घेऊया. मिथ्या म्हणजे त्याला बॉरोड एक्झिस्टन्स म्हटलं आहे, म्हणजे अवलंबून असलेलं अस्तित्व. म्हणजे कसं, तर आता सोन्याचे दागिने किंवा लाकडाचं फर्निचर असं एक त्याला उदाहरण देतात, ते आपण समजून घेऊया की सोन्याच्या दागिन्यामध्ये सोनं हे प्रधान आहे आणि दागिने हे सोन्यावर अवलंबून असलेलं असं अस्तित्व की जे कायमस्वरूपी नाही आहे, जे परमनंट नाही आहे, टेम्पररी आहे, म्हणून ते मिथ्या आहे. जसं फर्निचर आहे, फर्निचरामध्ये लाकूड हे हा प्रधान घटक आहे, परंतु लाकडावरच अवलंबून असलेलं फर्निचर म्हणजे समजा आपण लाकूड काढून घेतलं फर्निचरमधलं तर त्या फर्निचरला अस्तित्व राहील का? किंवा सोन्याच्या दागिन्यातलं सोनं काढून घेतलं तर त्या दागिन्याला अस्तित्व राहील का? तसं मूळ अस्तित्व काय आहे तर ते ब्रह्म आहे, परंतु त्या अस्तित्वावर अवलंबून असलेलं असं हे जग आहे, म्हणून त्याला डिपेंडंट एक्झिस्टन्स म्हणतात. किंवा अजून एक प्रचलित असा एक त्याचा अर्थ असा सांगितला जातो की एक कमी उजेडामध्ये एक दोर पडलेला आहे, परंतु तो लांबून साप वाटतोय. मग आता तो दोर खरा की साप खरा? खरं म्हणजे दोर आहे, परंतु तो साप वाटतोय, म्हणजे साप हे त्याचं नसलेलं अस्तित्व आहे, खरं म्हणजे तो दोर आहे. मग वेदांतात असं सांगितलं आहे की हे जे सारं जग आहे हे सुद्धा ब्रह्मच आहे, परंतु ते जसं दोर लांबून आपल्याला तो साप वाटतो तसं हे जग वेगळं भासतं. खरं म्हणजे हे सगळं ब्रह्मच आहे. म्हणून आपल्याला आपले सगळे सद्गुरू संत सांगत असतात की चराचरमय सृष्टीमध्ये तो परमेश्वर साकारलेला आहे, सगळीकडे तोच आहे, त्याचंच अस्तित्व सर्वत्र आहे, म्हणून त्याला वन अपियर ॲज मेनी म्हटलेलं आहे. म्हणजे एकातूनच अनेक असं हे निर्माण झालेलं आहे, परंतु जे अनेक म्हणून निर्माण झालं आहे हे तात्पुरतं आहे, ते अवलंबून असलेलं अस्तित्व आहे, म्हणून ते मिथ्या आहे.
आपण एक्सपिरियन्स घेतोय म्हणजे आपण अनुभव घेतोय, कारण आपल्या अनुभवावर ते अवलंबून आहे म्हणून मिथ्या आहे असं म्हटलंय. थोडंसं समजायला अवघड जाईल, परंतु आपण सारखं चिंतन मनन केलं ना की मग लक्षात येतं की आपल्या अस्तित्वावर अवलंबून असणं म्हणजे काय आणि त्याच्यावरनं मिथ्या हे कसं काय सिद्ध होतं. तर त्याच्याकरता ते मांडुक्य उपनिषदातला एक दाखला देतात की मांडुक्य उपनिषदाचा आधार काय आहे? जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती ह्या तीन अवस्था ज्या तुर्या ह्या अवस्थेवर अवलंबून आहेत. म्हणजे तुर्या ही अवस्था ही त्याच्यातली प्रधान आहे. तर तुर्या अवस्था म्हणजे काय? ब्रह्म. त्या ब्रह्म अवस्थेवर जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्था कार्य करतात. म्हणजे आता गोष्टी किती आपल्याला थोडंसं कॉम्प्लिकेशन वाटेल, परंतु आपल्याला समजून घ्यायची इच्छा असेल तर सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात. तर आता स्वप्न हा जर का आपण विषय समजून घ्यायचं ठरवलं तर स्वप्नामध्ये सारं जग आपल्याला ते जे काय आपण बघत असतो स्वप्नामध्ये ते सगळं आपल्याला खरं वाटत असतं. मग तिथले लोकं असतील, तिथले रस्ते असतील, घरं असतील, जंगल, झाडं, प्राणी, पक्षी, माणसं, जे काही आपण बघतो ते सगळं आपल्याला स्वप्न चालू असताना खरं वाटत असतं. तिथं जर का आपल्याला कोणी येऊन सांगितलं की अरे तू झोपलायस परंतु प्रत्यक्षात हे स्वप्न आहे, हे काही खरं नाही आहे, तर आपण त्यावेळेला मानायला तयार होऊ का? नाही. परंतु आपल्याला जाग आल्यावर काय होतं नक्की? ते सारं स्वप्न सगळ्या सकट आपल्यामध्येच ते नाहीसं होतं. म्हणजे थोडक्यात त्याचं प्रोजेक्शन आपलं माइंड करत असतं. आपल्या मनातच नकळतपणे झोपेमध्ये ते प्रोजेक्ट झालं असतं. मग ते प्रोजेक्शन हे मिथ्या आहे. मग सत्य काय आहे इथं? माइंडमधून ते प्रोजेक्ट झालेलं आहे. माइंडमधून ते प्रोजेक्ट झालं आणि जाग आल्यानंतर ते आपल्यामध्येच, ह्याचा अर्थ ते डिपेंडंट होतं. मग ते कुणावर डिपेंडंट होतं? तर अनुभवणाऱ्यावर. म्हणजे आपण जोपर्यंत स्वप्नात होतो, जोपर्यंत त्याचा अनुभव घेत होतो तोपर्यंत ते अस्तित्वात होतं. जाग आल्यानंतर ते नाहीसं झालं. कशात नाहीसं झालं? आपल्यातच नाहीसं झालं, म्हणजे आपल्याच माइंडमध्ये. किती खरं आश्चर्यकारक आहे हे. आणि मांडुक्य उपनिषद ह्याचाच आधार घेऊन ह्या साऱ्या जगाचा जो विस्तार आहे हा सुद्धा कसा अवलंबून आहे. आपण अनुभव घेतोय म्हणून ते जग आहे. खूप इंटरेस्टिंग आहे. आपल्याला जर का हा विषय समजून घ्यायची तीव्र इच्छा झाली तर सगळ्या गोष्टी स्पष्ट होत जातात. आपण अनुभवतोय म्हणून ते आहे, आपण अनुभवतोय म्हणून ते मिथ्या आहे म्हटलंय, कारण आपल्याला अजून सत्य कळलेलं नाही आहे. मग सत्य काय आहे? तर अनुभवणारा साक्षी सत्य आहे आणि तो तूच आहेस. मग आता अष्टावक्र गीता असू दे, मांडुक्य कारिका असू दे, गौडपादाचार्यांनी एक्सप्लेन केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी अतिशय स्पष्ट आहेत. तिथं काय संशयाला जागाच नाही आहे. अनुभवणारा साक्षी दोन्हीकडे तोच आहे. कुठं कुठं? स्वप्नात आणि आता जागृत अवस्थेत. इथं सुद्धा आपण मीच आहे, मीच बघतोय, मीच अनुभव घेतो असं आपण म्हणत असतो. स्वप्नामध्ये सुद्धा मीच असतो. म्हणजे अष्टावक्र आणि राजा जनक याची कथा आपल्याला माहिती आहे.
त्या राजा जनकाला अचानक स्वप्न पडलं एक दिवशी की त्याच्या राज्यावर हल्ला झाला आहे आणि शत्रूंनी त्याला देशाबाहेर हकललं. म्हणजे तो आपल्या गावाबाहेर आला आणि हातामध्ये कटोरी घेऊन कुणीतरी अन्न दान करत होतं ते हातात घेऊन उभारला होता. सगळं गेलं होतं वैभव सगळं. असं त्याला दिसलं आणि एकदम जाग आली तर तो राजमहालात होता. मग त्यावेळेला कळे ना की काय मी बघितलं हे नक्की काय होतं. मग त्याच्या मनात संभ्रम काय आला की स्वप्नात जे बघत होतो ते खरं का आत्ता मी राजा आहे, मी राजमहालात आहे हे खरं. मग ह्याच्यामध्ये त्याचं जे काय मानसिक द्वंद्व सुरू झालं. मग ते सगळ्या त्यांनी आपल्या आजूबाजूच्या लोकांना बोलवलं, सगळ्या सरदारांना बोलवलं, जे पंडित होते त्यांना बोलवलं. मला हे असं स्वप्न पडलं होतं, ह्याचा अर्थ काय, ह्याच्यात नक्की खरं काय, वो सच या ये सच. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ही गोष्ट ऐकली असेल. मग त्यावेळेला तिथं प्रवास करत अष्टावक्र आले होते म्हणे. मग त्यांना त्यांनी बोलवलं, कोणीतरी सांगितलं की ते ज्ञानी आहेत तर त्यांना बोलवा, ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील. मग त्यांनी सगळं ऐकून घेतलं, काय झालं नक्की. मग स्वप्नात असं असं मी बघितलं आणि आत्ता तरी मी तर राजा आहे, मग हे खरं का ते खरं. अष्टावक्र हे भयंकर ज्ञानी, ते म्हणाले हे दोन्ही खोटं आहे, तू एकटाच खरा आहेस. त्यांचं डोकं एकदम स्थिर झालं एक सेकंद. तू एकटाच खरा आहेस, ते दोन्ही खोटं होतं म्हणजे नक्की काय. ते जे अनुभवलं स्वप्नामध्ये तिथंसुद्धा तू होतास, म्हणजे तू एकटाच तिथं खरा होतास, आणि इथंसुद्धा तू एकटाच खरा आहेस. आणि अनुभव म्हणून जो घेतोयस, ज्याचा अनुभव घेतोयस ते मिथ्या आहे, कारण ते अवलंबून असलेलं अस्तित्व आहे. मग त्यांनी सगळं ते एक्सप्लेनेशन केलं, त्याला समजावून सांगितलं. तेव्हापासून तो राजा जनक, तो काय म्हणतो त्याला, एनलाइनमेंट त्यांना मिळाली. अशी ती सगळी कथा आहे. म्हणजे इथं समजून घ्यायचा ह्याच्या मागं उद्देश आपल्या सगळ्यांचं, म्हणजे आपल्याकडे अद्वैत वेदांत उपनिषद ही एवढ्या करताच आहेत. उपनिषद जे काय पॉइंटर्स म्हणून आहेत की जे आपण नक्की कोण आहोत, हू एम आय, मी नक्की कोण आहे, याचं उत्तर आपल्याला उपनिषदामध्ये शंभर टक्के मिळतं. त्याच्यामध्ये हे जे काही महावाक्य आहेत,
अहम ब्रह्मास्मी,
तत्वमसी,
प्रज्ञानम ब्रह्म.
अयम आत्मा ब्रह्म, ह्या ही सगळी महावाक्य आपण नक्की कोण आहोत, तर ब्रह्म एकच सत्य आहे आणि ते सत्य म्हणजे ते आपण आहोत, कारण आपण अनुभवणारे आहोत. मग साक्षी आत्मा जो काही आपण ऐकत असतो, आपण याच्या अगोदरसुद्धा या आपल्या या चॅनलवर विषय बऱ्याचदा घेतलेले आहेत की आपलं खरं अस्तित्व फक्त साक्षी आहे, अनुभव मात्र आहे. मग आता अनुभव मात्र आहे, पण तो अनुभवणारा कुठं आहे? मी अनुभव घेतोय. आपण प्रथमदर्शनी आपल्याला मी देहमाध्यमाने जगाचा अनुभव घेतो एवढं माहिती असतं. मी डोळ्यांनी जग बघतोय, कानाने ऐकतोय, तोंडाने बोलतोय, स्पर्शाने आपण जगाची ओळख आपल्याला होत असती.
म्हणजे थोडक्यात या सेन्स ऑर्गन्सच्या माध्यमाने आपण जगाचा अनुभव घेतो, एवढं आपल्याला माहिती असतं आणि एवढं मान्यही असतं. परंतु आपल्याला वेदांत उपनिषद काय शिकवतात, तर अनुभवणारा साक्षी जो ब्रह्म म्हणून आहे, आत्मा म्हणून आहे, चैतन्य म्हणून आहे, ते कोण आहे हे समजून घ्यायचं असेल तर थोडा शांतपणे विचार कर ह्याच्याबद्दलचा, की अनुभवणारा नक्की कोण आहे. कारण डोळ्याने जे बघतोय ते कुठंतरी आत कळतंय, कानाने जे ऐकतोय ते कुठंतरी आत कळतंय. म्हणजे कळणारा जो घटक आहे आतमध्ये तो एकच आहे आणि तो अस्तित्व म्हणून आहे, तो जाणीव म्हणून आहे, त्याला कॉन्शियसनेस अवेअरनेस म्हणतात, तेच ब्रह्म आहे. मग त्याच्यात आता बारकावे म्हणजे तो रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेस वगैरे आपण ते विषयाच्या अगोदर थोडे घेतले होते, ते आणखीन आपण डिटेलमध्ये समजून घेऊया पुढं. परंतु अनुभवणारा साक्षी हा आपणच असतो आणि तो कायम असतो, आत्ता ह्या क्षणीसुद्धा आहे. जसं आपण ह्याच्या अगोदर समजून घेतलं की आपण देहाचा अनुभव घेतोय, हो आपल्याला तेवढं कळतं, हो मी देहाचा अनुभव घेतोय, माझ्या अनुभवात जे काही आहे ते मी नाही. अशा पद्धतीनं जर का आपल्याला आपला साक्षी जो कोणी जे चैतन्य आहे, जे ब्रह्म म्हणून आहे, कॉन्शियसनेस अवेअरनेस म्हणून जो कोणी आहे तिथपर्यंत जायचं असेल तर हे फाईव्ह शीट्स म्हणून एक्सप्लेनेशन आहे. फाईव्ह शीट्स म्हणजे काय, हे पंचकोश. पहिला कोश आहे अन्नमय कोश. आपण हा विषय अगोदर घेतलेला आहे, तर आपण अन्नमय कोशाचा अनुभव घेतोय. अन्नमय कोश म्हणजे काय, हा देह. आपण देहाचा अनुभव घेतोय की नाही? हो घेतोय. माझ्या अनुभवात जे काही आहे ते मी नाही, ते मी नव्हे, कारण मी त्याचा अनुभव घेतोय. मी ज्याचा अनुभव घेतोय तो मी कसा असेन? हो बरोबर आहे. म्हणजे मी देहाचा अनुभव घेतोय, मग ह्याचा अर्थ मी देह नाही, मी देहाचा अनुभव घेतोय मला कळतंय, म्हणजे अन्नमय कोश झाला. त्याच्यानंतर आहे प्राणमय, म्हणजे आपला श्वास. आपला श्वास चालू असलेला आपल्याला कळतो. आपण भरभर चालून आलो तर तो वाढतो, शांत बसला असताना संथ गतीनं होत असतो, म्हणजे त्याचाही आपण अनुभव घेत असतो. मग माझ्या अनुभवात माझा श्वास आहे ह्याचा अर्थ मी श्वास नाही. मग त्याच्यानंतर म्हणजे अन्नमय कोश झाला, प्राणमय कोश झाला, मग येतो मनोमय कोश. माझ्या मनात काय चालू आहे हे आता मला माहिती आहे, तुमच्या मनात काय चालू आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मनात काय चालू आहे ह्याचासुद्धा मी अनुभवणारा आहे, अनुभवणारा साक्षी आहे हे आपल्याला कळत असतं. कारण मनात काय चाललं हे कळतं ना आपल्याला. मग माझ्या अनुभवात जे काही आहे ते मी नाही. मग ह्या तत्वाप्रमाणे मी मन नाही, म्हणजे मी अन्नमय कोश नाही, मी प्राणमय कोश नाही, मी मनोमय कोश नाही. मग येतो विज्ञानमय कोश. दोन अधिक दोन म्हणजे किती? चार. कळलं, ज्ञान झालं. आता आपण व्हिडिओ बघतोय, कशावर बघतोय? यूट्यूबवर बघतोय. हां, आपल्याला माहिती आहे, ज्ञान झालं.
म्हणजे हे ज्ञान म्हणून जो काही आहे ना ते झाल्याचंही आपल्याला कळत असतं. हां, एखादी गोष्ट मला कळली म्हणतो आपण, हां तुम्ही आता सांगताय ते थोडं थोडं कळतंय म्हणतो आपण. मग आता कळणं हे जे घडणं ते कळलेलं सुद्धा आपल्याला कळत असतं. हां मला कळलं आपण म्हणतो. मग आता कळणं ह्याचा जो अनुभव घेतला, मग आता माझ्या अनुभवात जे काही आहे ते मी नाही, ह्याचा अर्थ कळणं म्हणजे तो विज्ञानमय कोश तो सुद्धा मी नाही आहे. आणि मग येतो आनंदमय कोश. मग आनंदमय कोश म्हणजे काय? आपल्याला कळाल्याचा जो आनंद होतो त्याचाही मी अनुभव घेतोय. नोकरी लागली, धनलाभ झाला, काहीतरी आपल्याला आनंददायी गोष्ट आपल्या जीवनात घडल्यानंतर आपल्याला आनंद होतो आणि तो आनंद झालेला आपल्याला कळत असतो. म्हणजे माझ्या अनुभवात माझाच आनंद आहे ह्याचा अर्थ मी आनंदमय कोश नाही आहे. मग मी कोण आहे? तर मी फक्त साक्षी आत्मा ब्रह्म आहे. असं स्पष्ट विश्लेषण अद्वैत वेदांतात उपनिषदामध्ये आहे. ते सांगण्याचा प्रयत्न या चॅनलवर चालू आहे. आणि आपल्याला जसा तो समजत जाईल तसं सद्गुरू म्हणतात की जिवंत असतानाच मुक्ती मोक्ष हा साध्य आहे. तो कशा पद्धतीने घ्यायचा त्याचे मार्ग भिन्न भिन्न आहेत. तर आता अद्वैत वेदांत उपनिषद हे ज्ञानमार्ग आहेत. ते म्हणतात ज्ञान करून घे, विचार कर, तू अनुभव घेतोयस की नाही? हा घेतोय. मग आता तू अनुभवणारा साक्षी आहे ते आत्ताच कळते, आत्ताच सिद्ध होते असं ते म्हणतात. आपल्याला ते पटतं. मग त्याच्याकरता काय भयंकर मोठं काही करायची गरज नाही म्हणतात ते. कारण जे काही आपण मिस्टरिकल एक्सपिरियन्स म्हणतो किंवा हे काहीतरी अलौकिक मला काहीतरी ज्ञान झालं जे कुणालाच झालं नाही आहे, असं हे ज्ञान नाही आहे. हे प्रत्येकजण ह्याचा अनुभव घेतोय. जसं जागृत अवस्था आहे जी मी अनुभवतोय तसं स्वप्नही अनुभवतो, हे प्रत्येकजण अनुभवत असतो. आणि त्याच्यानंतर सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रा, डीप स्लीप. मग त्या गाढ निद्रेचा, त्या डीप स्लीपचा सुद्धा मी अनुभव घेत असतो, कारण मी अनुभव घेत असतो. तिथं मन ही जी काय अवस्था आहे ही त्याची शटडाऊन झालेली असते, त्याचे शटर बंद असतं, म्हणून मनात काहीतरी चालू असेल तर आपल्याला आपण जागृती म्हणतो. स्वप्न असेल तरीसुद्धा ती एक प्रकारची तिथली जागृतीच असती स्वप्नातली. म्हणून ते गौडपादाचार्य म्हणतात की स्वप्न आणि सुषुप्ती ह्या दोनच अवस्था आहेत, कारण जागृती ही अवस्थासुद्धा ती स्वप्न ह्या अवस्थेतच ते दोन्ही एकच आहे म्हणतात. काहीच फरक नाही आहे, कारण आपल्याला सिद्धच करता येत नाही. हे स्वप्न नाही कशावरून, किंवा ते जे रात्री पडलं होतं ते स्वप्न होतं कशावरून, कारण दोन्ही ठिकाणी आपण असतो आणि जे काही घडत असतं त्याचा आपण अनुभव घेत असतो. अनुभवणारे आपण दोन्ही ठिकाणी असतो, हेच तर समजून घ्यायचं आहे. मग ते वेदांत उपनिषद एवढ्याकरता आहेत की आपल्याला आपलं मूळ स्वरूप कळावं. ब्रह्म एकच सत्य आहे आणि सारं जग हे मिथ्या म्हटल्यापेक्षा तात्पुरतं निर्माण झालेलं आहे, त्याला बॉरोड एक्झिस्टन्स म्हणतात. त्याच्याकरता अजून एक छोटासा दाखला देतो, म्हणजे बॉरोड एक्झिस्टन्स म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. तर आता आपण बटाटे उकडायला लावतो, तो बटाटा गरम झालेला आहे, तर तो बटाटा गरम असणं हा त्याचा गुणधर्म आहे का काहीतरी असं कारण घडलं आहे की ज्याच्यामुळे तो गरम झालेला आहे? तर मग आता आपण डोळ्यासमोर चित्र आणलं की गॅस लावलेला आहे, त्याच्यावर आपण कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये भांडं ठेवलेलं आहे, त्या भांड्यात बटाटे ठेवलेत आणि तो बटाटा गरम झालेला आहे. म्हणजे गरम असणं हा त्याचा गुणधर्म नाही आहे. त्याचं कारण कुठं आहे? मूळ खाली जो विस्तव आहे त्याच्यात आहे. गरम असणं हा बटाट्याचा गुणधर्म आहे का? नाही आहे. तो तात्पुरता आत्ता काही कारण परत्वे झालेला आहे. बरं, मग बट बटाट्याच्या खाली काय आहे? तर भांडं आहे. ते भांडंही गरम आहे. ते भांडं गरम आहे म्हणून बटाटा गरम झाला आहे. भांडं गरम असणं हा भांड्याचा गुणधर्म आहे का? नाही. मग ते गरम का झालं? त्याच्या खाली पाणी आहे. मग पाणी गरम असणं हा त्या पाण्याचा गुणधर्म आहे का? नाही. ते पाणी गरम का झालं? कुकर गरम झाला आहे म्हणून ते झालं. मग कुकर म्हणजे कुकरचं जे काय मेटल आहे ते गरम होणं हे त्याचा गुणधर्म आहे का? नाही. ते काय गरम झालं? खाली विस्तव आहे. म्हणून इंटरन्सिंग एक्झिस्टन्स आणि बॉरोड एक्झिस्टन्स असं ते एक्सप्लेनेशन आहे. म्हणजे कायमस्वरूपी नसलेलं आणि कायमस्वरूपी असलेलं. मग ह्याच्यात कायमस्वरूपी असलेली उष्णता ही फक्त कशाची आहे? त्या गॅसची आहे. खाली जो विस्तव आहे त्याची आहे. परंतु आज जे काही बाकी सगळं गरम झालेलं आहे हे टेम्पररी झालेलं आहे, म्हणून ते बॉरोड म्हटलेलं आहे त्याला, म्हणून त्याला मिथ्या म्हटलं आहे. खूप समजून घेण्यासारखे आहे. म्हणजे त्याचे वेगवेगळे पॉइंटर्स आहेत की ते मिथ्या काय आहे? तर डिपेंडंट एक्झिस्टन्स म्हणजे अवलंबून असलेलं अस्तित्व. मी अनुभवतोय म्हणून ते आहे. म्हणून गाढ झोपेमध्ये आपल्यासाठी जगच नाही आहे. गाढ निद्रेमध्ये आपल्याला कुठं कळतं जग आहे म्हणून? आपल्या देहासकट सगळं नाहीसं झालेलं असतं. जागं झाल्यावर आपल्याला कळतं. पण जागं झाल्यावर हेही कळतं की मी गाढ झोपलो होतो. म्हणजे गाढ झोप ही सुद्धा माझ्या अनुभवात आहे. कारण तिथं अनुभव घेण्यासारखं दुसरं काही नसतं. कारण अनुभव कशाचा घेतो आपण? मन माध्यमातून आपण जगाचा घेत असतो. पण तिथं मन शटडाऊन झालेलं असतं गाढ झोपेमध्ये, म्हणून तिथं आपण अस्तित्व म्हणून असतो, अनुभव घेणारा असतो, पण अनुभवात काही नसतं. म्हणून त्याला आपण गाढ निद्रा, सुषुप्ती म्हणतो. मग ह्या तीनही अवस्था म्हणजे सुषुप्ती, स्वप्न आणि जागृती या तिन्हीचा आपण अनुभव घेत असतो, कारण आपण अनुभव साक्षी मात्र आहोत. म्हणजे आपल्या अनुभवात ह्या तिन्ही गोष्टी आहेत. ह्याच्याकरता काही सिद्धतेची गरज नाही आहे. उपनिषद काय सांगतात, हे right now you are experiencing. आपण रोज अनुभव घेत असतो याचा. हे मला काय अनुभव मिळत नाही, मी कुठलाच अनुभव घेत नाही असा आहे का? आणि आपण अनुभव घेतोच आहे ना, आपण जगाचा अनुभव घेतोय.
परंतु जगाचा अनुभव घेताना फर्स्ट पर्सन एक्सपिरियन्स म्हणजे माझ्याच देहाचा मी अनुभव घेतोय. सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या मी आहे हे मला कळतं आणि त्याच्यानंतर देह माध्यमातून हे जग आहे. मग आपली मेमरी ओपन होते. मग मेमरी बॅग म्हणजे जसं आपण कॉम्प्युटर बूट केल्यानंतर थोड्या वेळाने डेस्कटॉप कालचं जे काय क्लोजिंग होतं ते तिथं ओपन होतं. मग आपल्याला कळतं की हां अरे किती वाजले, आपण झटकन घड्याळाकडे बघतो आणि आजचं काय काम आहे ते सगळं आपल्याला आठवायला लागतात, काल काय काय झालं आठवायला लागतात. म्हणजे तुम्ही मेमरी बँक जी आहे ना ती ओपन होती, म्हणजे मशीन बूट होतं. परंतु त्याच्यात अनुभवणारा हा कायमस्वरूपी अस्तित्वात असतो आणि तोच साक्षी आहे. त्याला काही हवं असतं का? तर त्याला काहीच नको असतं. हा आणि त्याच्यातला पुढला विषय तो आपण हळू नंतर घेऊया. एकाच वेळेला सगळं सांगायला लागलो तर आणखीन कन्फ्युजन वाढेल. आपलं खरं स्वरूप साक्षी ब्रह्म आत्मा हेच आहे असं आपल्याला उपनिषद वेदांत सांगतं. पण थोडी आता आपल्याला कल्पना आली की मिथ्या हे का म्हटलेलं आहे, अवलंबून असलेलं अस्तित्व. त्याला उदाहरणं काय काय बघितली, सोनं, सोन्याचे दागिने, फर्निचर, त्याच्यातलं लाकूड. अजून एक विषय म्हणजे कुंभार, मातीचीच वेगवेगळी तो भांडी तयार करतो, वेगवेगळी मडकी तो तयार करतो. त्या मडक्यांमध्ये प्रधान काय आहे तर माती आहे. मातीशिवाय त्या मडक्याला काही अस्तित्व आहे का? नाही आहे. त्या मडक्यातली जर का माती काढून घेतली तर त्या मडक्याला अस्तित्व आहे का? नाही आहे. म्हणजे सगळ्यामध्ये जे काही प्रधान आहे, जे कायमस्वरूपी अस्तित्वात असतं ते सत्य असतं आणि अवलंबून असलेलं हे मिथ्या असतं. तर आपल्या आता लक्षात आलं की मिथ्या म्हणजे काय, तर अवलंबून असलेलं अस्तित्व. आपल्या मनात आता अनेक प्रश्न ह्याच्या संदर्भात निर्माण होऊ शकतील. आपल्याला काही शंका असतील तर जरूर मला वरच्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, फोन केला तरी हरकत नाही. आणि आपला हा आध्यात्मिक जो प्रवास आहे हा आपल्याला खूप पुढं घेऊन जायचा आहे, मूळ अवस्थेपर्यंत जायचं आहे. तर त्याचंच आपण आता दर्शन हे घेण्याचा हा प्रयत्न आपला आहे. आता आपल्याला थोडं तरी लक्षात आलं की ब्रह्मसत्य आणि जगन्मिथ्या का म्हटलेलं आहे. नमस्कार.